नमस्कार, आपण पाहत आहोत रायगड लोकसभा मतदारसंघ. रायगड मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे आणि महाविकास आघाडीचे अनंत गीते यांच्यात तिसऱ्यांदा लढत होत आहे. गीते हे आठव्यांदा तर तटकरे तिसऱ्यांदा खासदारकीच्या रिंगणामध्ये नशीब आजमावत आहे. दोन्ही उमेदवार हे एकमेकांसमोर हारजीत झाले आहेत. त्यामुळे 2024च्या निवडणुकीत बदललेल्या राजकीय परिस्थितीचा लाभ कोणाला मिळते हे मात्र 4 जूनला स्पष्ट होईल. मात्र या निवडणुकीत आमदाराची प्रतिष्ठा पणाला लागली आहे हे मात्र नक्की. राज्यातील बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे जे एकामेकासोबत होते ते आज विरोधात उभे ठाकले आहेत. भाजपने रायगड लोकसभा मतदारसंघात आपली ताकद वाढवली होती. मात्र अजित पवार गट सत्तेत आल्यानंतर भाजप इच्छुकांच्या खासदारकीचे स्वप्न मात्र भंग झाले आहे. काही निवडणुकीतील महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी पाहता येईल. महायुतीचे 5 आमदार, 3 माजी आमदार यांची ताकद तटकरे यांच्या पाठीशी आहे. महाविकास आघाडीचे 2 विद्यमान आमदार, 1 माजी आमदार यांची ताकद शेकाप, काँग्रेस, शरद पवार गट यांच्या साथीने अनंत गीतेच्या प्रचारात जुटली आहे. रायगड जिल्ह्यात रखडलेले प्रकल्प, महामार्ग, पाणी प्रश्न, बेरोजगारी हे महत्त्वाच्या विकासाचे प्रश्न देखील प्रचारातून गायब झाल्याचे आपल्याला दिसून येते. याउलट दोन्ही उमेदवाराच्या प्रचारातून एकमेकावर फक्त आरोप प्रत्यारोप करण्यात आल्याचे आपण पाहू शकता. निवडणुकीतील काही महत्त्वाचे कळीचे मुद्दे असं आहे की मुंबई गोवा महामार्ग 12 वर्ष रखडलेला आहे. प्रकल्प मंजूर होऊन प्रत्यक्ष कागदावरच. बेरोजगारीचा प्रश्न, शिक्षणाचा अभाव, पर्यटन सुविधाकडे दुर्लक्ष, मेडिकल कॉलेज, रखडलेली धरणे हे प्रमुख काही मुद्दे या निवडणुकीत समोर येत आहे. 2019मध्ये नेमकं काय घडलं होतं ते पहा. 2019मध्ये सुनील दत्तात्रय तटकरे यांनी हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढले होते आणि 4,86,968 मत घेत ते विजयी झाले होते. तर अनंत गीते यांना ते शिवसेनेकडून लढले होते आणि मतं मिळाली होती 4,55,530.